नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV9 news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी तरुण भारत जो चौक आहे सेंटर पॉइंट हॉटेलचा, त्या परिसरामध्ये आहे आणि त्या चौकामध्ये मध्यरात्रीनंतर तरुणांचा इथे धुमाकूळ असतो. परंतु आता ACP Nandanwar, Bajaj Nagar police station आणि सीताबर्डी पोलीस स्टेशन यांनी आता कंबर कसलेली आहे आणि इथे जे धुमाकूळ घालतील त्यांच्यावर कारवाई करण्याची तयारी आता त्यांनी दाखवलेली आहे. आता रात्रीचे 12:30 वाजलेले आहेत आणि ACP Nandanwar सरांचा राऊंड या परिसरामध्ये आहे. सर, काय सांगाल एकूणच, आता रात्रीचे 12:30 वाजलेले आहेत आणि या चौकामध्ये धुमाकूळ असतो तरुणांचा?
सदर परिसर हा उच्चभ्रू लोकांची वस्ती आणि आस्थापनेनं व्यापलेला आहे. त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात कॉलेजेस आणि हॉस्टेलेस आहेत आणि त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना रात्री बेरात्री सँडविचेस किंवा काही नाश्ता, चहा अशा प्रकारचं खाद्यपदार्थ इथं मिळण्याची सोय असते. कारण सदर परिसरात वृत्तपत्र यांचे कार्यालयसुद्धा आहेत आणि मध्यरात्री हे वृत्तपत्र लोकांकडे वितरित केल्या जाण्याची इथं व्यवस्था सुद्धा आहे लोकमत चौकात. त्यामुळे ह्या भागात लोकांची वर्दळ असते. परंतु ह्या वर्दळीमुळे सामान्य लोकांना त्रास होऊ नये, त्यातल्या त्यात त्यातून कुठलं गुन्हेगारी स्वरूपाची घटना घडू नये याची दखल घेऊन आम्ही 10 नंतर, 10:30 नंतर कुठल्याही आस्थापना सुरू राहणार नाहीत आणि इथं शांतता नांदावी म्हणून आम्ही कसोशीने प्रयत्न करत आहोत. आणि त्या पद्धतीने ह्या पोलीस स्टेशन, जे दोन्ही पोलीस स्टेशन येतात ह्या सीमेचे, बजाजनगर आणि सीताबर्डी येथील स्टाफ आणि अधिकारी कर्मचारी दोन्ही भागात कसोशीने पेट्रोलिंग करून असं कुठलंही आस्थापना चालू राहणार नाही याची खबरदारी घेत आहोत.
सर, बघितलं जातं की या परिसरामध्ये मध्यरात्रीनंतर तरुण येतात आणि इथे धुमाकूळ घालत असतात. तर आता तुम्ही कंबर कसलेली आहे, काय कारवाई करणार?
यानंतर अशा कुठल्याही प्रकारच्या घटना घडू नयेत याची आम्ही संपूर्ण खबरदारी घेणार आहोत. आणि अशी गर्दी असली तर आम्हाला ज्या कायदेशीरप्रमाणे कारवाई करण्याचे अधिकार आहेत ते आम्ही सर्वांविरुद्ध कारवाई करणार आहोत.
तुम्ही तरुणांना, नागपूर शहरातील जे तरुण आहेत, तरुणी आहेत, त्यांना काय आव्हान करणार?
आम्ही हेच आवाहन करू की जरी ते तरुण तरुणी असले, सुशिक्षित असले, परंतु त्यांनी त्यांना मिळालेल्या स्वातंत्र्याचा गैरफायदा घेऊ नये.
त्यांनी ज्या अभ्यासासाठी इथं आलेले आहेत नागपूर शहरात किंवा अभ्यास करत असतील, त्यांनी आपल्या घरी रूमवर अभ्यास करावा, विनाकारण फिरू नये. कारण संगतीमुळे किंवा वाईट प्रवृत्तीमुळे कधी कुठला प्रसंग घडेल सांगता येत नाही. त्यामुळे अशा प्रवृत्तीपासून दूर राहण्यासाठी आम्ही त्यांना आवाहन करतो की विनाकारण रात्री बेरात्री फिरू नये.
नंदनवार सर, एक माझा शेवटचा प्रश्न आहे. या परिसरामध्ये मध्यरात्रीनंतर हॉटेल लेस सुरू असतात, चहाची टपरी सुरू असते, नाश्त्याची टपरी सुरू असते, त्यांच्यावरती कारवाई करणार का?
अगदी बरोबर. त्यांच्यावर मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे जी कारवाई होत आहे, चालान कारवाई जी होते, त्याप्रमाणे आम्ही निश्चित कारवाई करू. आणि शक्यतोवर महानगरपालिकेकडून पण दिवसाला ते अतिक्रमित त्यांचे जे आस्थापना आहे, म्हणजे वेंडरचे ठेले बिले असतील, ते जप्त करण्याची सुद्धा कारवाई करण्याची तजवीज आहे.
आणि जे म्हणजे डेंजर ड्रायव्हिंग करतात त्यांच्यावरती सुद्धा रात्रीच्या वेळी मध्यरात्रीनंतर जे तरुण करतात,
त्यासाठी आम्ही विभिन्न ठिकाणी वेळोवेळी दररोज वेगवेगळ्या ठिकाणी नाकाबंदी लावत आहोत. तिथं वाहतूक शाखेचे कर्मचारी सुद्धा असतात आणि त्यांच्या मदतीने रॅश ड्रायव्हिंग आणि वेगाने जे ड्राईव्ह करतात त्यांच्यावर आम्ही सुद्धा कारवाई करणार आहोत.
निश्चितच मी तुम्हाला सांगेल की हे आमच्यासोबत जे होते ते ACP Sudhir Nandanwar sir आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की हा जो सेंटर पॉइंट हॉटेलचा जो चौक आहे त्याला लागूनच लोकमत बिल्डिंग सुद्धा आहे. वर्तमानपत्रांचे जे म्हणजे कर्मचारी असतात, जे वितरण विभाग असतात, ते त्यांचे कर्मचारी असतात, त्यांच्यासाठी चहाची टपरी वगैरे खुली असते इथे. परंतु या परिसरामध्ये धुमाकूळ माजलेला असतो तरुण तरुणींचा. हा धुमाकूळ माजायला नवा म्हणून आता नागपूर पोलिसांनी नागपूर CP यांच्या आदेशाचे पालन करून ACP Nandanwar सरांनी आता कंबर कसलेली आहे आणि सीताबर्डी बजाज नगर पोलिसांना आदेश दिलेला आहे. ते स्वतः आता रस्त्यावर उतरलेले आहेत. आता रात्रीचे 12:30 वाजलेले आहेत. ते सेंटर पॉइंट या चौकावर ते उभे आहेत आणि तिथे सर्वांना जे तरुण तरुणी येत आहेत त्यांना इथून म्हणजे या चौकात उभे राहू नका असे ते आदेश करत आहेत आणि दुकानं सुद्धा बंद करत आहेत, हॉटेल सुद्धा ते बंद करत आहेत. धुमाकूळ माजविणाऱ्यांवर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं सुधीर नंदनवार जे ACP आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. आपण बघत रहा IBM TV9 news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद.